मंडळी, तुमच्या घरामध्येही त्रास चालू आहेत का? सतत वाद, पैशाची चणचण, तब्येतीचे प्रॉब्लेम्स, मुलांचे हट्ट किंवा नोकरी व्यवसायात अडथळे, असं वाटतंय की सगळं कसं उलटसुलट चाललंय. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा खास उपाय, तोही hanuman jayantiच्या शुभदिनी करायचा. फक्त एकदाच करायचा आहे, पण मनापासून आणि श्रद्धेनं करायचा आहे. मग बघा घरामधल्या सगळ्या अडचणी कशा कमी होतात. हा उपाय कोणता, तो कसा करावा आणि hanuman jayantiच्या दिवशीच हा का करावा, त्याचे फायदे काय, याबद्दलच चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार शनी, मंगळ आणि राहू हे तीनही ग्रह जर कुंडलीत वाईट असतील तर माणसाचं जीवन संकटांनी भरून जातं असं म्हणतात. पण याचे दोष दूर करायचा सगळ्यात सोपा आणि सरळ उपाय म्हणजे हनुमानाची भक्ती. पण जर वेळ कमी असेल, संस्कृत येत नसेल, मोठा विधी करणं शक्य नसेल तर हा एक सोपा आणि साधा उपाय आहे. तो म्हणजे हनुमंतासमोर शांत मनानं रामनामाचा जप करावा. आपण फक्त श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणावा. हा जप इतका प्रभावी आहे की तो केवळ मनापासून म्हटलात तरी तुमचं नशीब बदलू शकतं. आता हा मंत्र जप कसा करायचा, तर सकाळी किंवा संध्याकाळी हनुमंतासमोर दिवा लावावा. हनुमंतासमोर बसून डोळे मिटावे आणि जप सुरू करावा. श्रीराम जय राम जय जय राम असा अकरा वेळा तरी जप करावा. शक्य असल्यास अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा तरी हा नामजप करावा. मनात हनुमानाचं स्मरण ठेवावं आणि स्वतःच्या अडचणी समोर ठेवाव्यात. हा उपाय रोज करावा किंवा hanuman जन्मोत्सवापासून सुरू करून अकरा मंगळवार तरी नक्की करावा. हा मंत्र जप करताना मन शांत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि आपलं भाग्य स्वतः फिरायला लागतं. आता hanuman जन्मोत्सवापासून जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तो कसा सुरू करता येईल, तर hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. शक्य असल्यास भगव्या किंवा पांढऱ्या रंगाची कपडे परिधान करावेत. त्यानंतर घराच्या देवघरात हनुमानजींची मूर्ती किंवा फोटो ठेवून तांब्या भरून पाणी ठेवावं. हनुमानजींना सिंदूर, जास्वंदाची फुलं, गूळ, चणे अर्पण करावेत. त्यांच्यासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर घरातील सर्व सदस्यांचं नाव मनात घेऊन एक मौली धागा हातात घ्यावा. एकदा hanuman chalisa म्हणावी आणि त्या दोऱ्यातून सगळ्या घरातील त्रास अडचणी बाहेर जाऊ देत असं म्हणावं. नंतर तो दोरा हनुमानजींच्या चरणी अर्पण करावा किंवा आपण मंदिरात गेल्यास झाडाला किंवा गाभाऱ्याजवळ तो बांधावा. त्यानंतर शेवटी घरात गूळ चणे वाटावे आणि जय hanuman म्हणत सात वेळा घरातल्या दरवाजासमोर फटका मारावा. फटक्याने वाईट शक्ती दूर होतात असं म्हणतात.
आता या उपायाने काय लाभ होतो, तर हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करतो, वाद मिटतात, मानसिक शांती मिळते, पैशाचा ओघ सुरू होतो, व्यवसायात प्रगती होते, नोकरीत यश मिळतं, मुलं आपलं ऐकतात आणि आरोग्य सुधारतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात देवाची कृपा टिकून राहते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे जर सतत अडचणींनी तुमचं मन थकलं असेल, काम होत नाहीये किंवा नोकरीत प्रगती नाहीये, पैशाची चणचण, वाद, आरोग्य बिघडतंय, कधी असं वाटतं की सगळीकडे अंधारच अंधार आहे, तर अशा वेळी तुमच्यासाठी आहे एक अगदी साधा सोपा चमत्कारिक उपाय आणि तो म्हणजे हनुमानासमोर राम नामाचा जप करणं. होय, फक्त इतकंच करावं, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जप करून आपण प्रत्येक संकटातून बाहेर पडू शकतो. या नामात इतकी शक्ती आहे की तो देवाच्या रूपाच्याही पार आहे. म्हणूनच श्रीराम जय राम जय जय राम हे नाम जपा, संकट नाहीसे होतील, मन हलकं होईल, घरात समाधान नांदेल. रामकृपा आणि हनुमानाची साथ असेल तर जीवनातील कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. तर मंडळी, रामनामाचा जप करा आणि तो चमत्कार तुम्ही स्वतः अनुभवा. शेवटी एकच गोष्ट सांगते, हे ऐकून ठेवू नका, तर रोज पाच मिनिटं तरी वेळ काढा आणि मनापासून रामनाम जपा. जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचे शारीरिक संकट किंवा मानसिक संकट असेल तर त्यांनी hanuman चालिसातील पुढील दोहे म्हणावे. संकट मिटे हरे सब पीरा, जो सुमरे हनुमत बलबीरा, किंवा संकट ते hanuman छुडावे, मनक्रम बचन ध्यान जो लावे. हे पठन करणं लाभाचं ठरू शकतं. या ओळी आपल्यामध्ये नवीन आशा निर्माण करतात. असं मानलं जातं की जर कोणी दिवसातून शंभर वेळा hanuman चालिसाचं पठन केलं तर तो सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होतो. मग ते बंधन कुठल्याही रोगाचं असो किंवा दुःखाचं असो. कारण hanuman चालिसामध्ये देखील असं लिहिलंय की जो सतबार पाठ कर कोई, छुटही बंदी महासुख होई. सत म्हणजे शंभर वेळा hanuman चालिसाचा पाठ केल्यानं व्यक्तीची आर्थिक समस्या दूर होते असं म्हटलं जातं. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या येत असतील तर सकाळी लवकर उठल्यानंतर एकदा रामनाम जप करा आणि एकदा तरी hanuman chalisa आवर्जून वाचा. यामुळे आर्थिक समस्यातून सुटका मिळण्यास मदत मिळते. जर तुम्हाला कर्जामुळे त्रास होत असेल तर दररोज hanuman चालिसाचं पठण आवर्जून करावं. असं केल्यानेही आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. तर मंडळी, म्हणूनच शेवटी सांगते की hanuman जन्मोत्सवाचा दिवस वाया घालवू नका. हा एक उपाय घरच्या सर्व अडचणींवर प्रभाव टाकतो आणि चमत्कार घडतोच घडतो. मात्र त्यासाठी श्रद्धा, सातत्य आणि भक्ती एवढंच लागतं. अगदी मनापासून आणि श्रद्धेनं केलं की कोणतंही काम पूर्णत्वास जातं. तर मंडळी, घरातील समस्येसाठी तुम्ही कोणते उपाय करता, त्याचे तुम्हाला काही लाभ झालेत का? कमेंट करून नक्कीच सांगा.
याचबरोबर तुम्हीही राम नाम जप करता का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत हे सुद्धा कमेंट करून शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.